तर ही आहे आपली कोलाड येथील आंब्याची बाग. छोटीशी बाग आहे, आपण नंतर ती फिरून बघू. हा बघितला, हा नुकताच आलेला मोहर आहे आंब्याच्या झाडाला. या बागेचं वैशिष्ट्य असं आहे की इथे ना जवळजवळ सोळा प्रकारची आंब्याची लागवड केलेली आहे. नॉर्मली फक्त हापूस किंवा पायरी असतं ना बागेमध्ये, तसं नाही आहे. इथे हापूस आहे, पायरी आहे, तोतापुरी आहे, राजापुरी आहे, दशेरी, लंगडा, आम्रपाली, मीनाक्षी, लालबाग असे जवळजवळ सोळा प्रकारचे आंबे इथे आपण लागवड केलेली आहे. आणि या आंब्यांचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की हे संपूर्ण आंबे आहेत ना, हे ऑर्गॅनिक आहेत. इथे कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा रासायनिक जंतुनाशकं आपण वापरल्या नसल्यामुळे या आंब्याची गोडी अवीट आहे. आणि हे सोळा प्रकारचे जे आंबे आहेत ना, या प्रत्येक आंब्याचा मधुर वास वेगळा आहे, चव वेगळी आहे, टेक्स्चर वेगळी आहे. त्यामुळे बरेचदा इथे पर्यटन जेव्हा येतात ना या सीझनमध्ये, तर प्रत्येक प्रकारचा आंबा आपण त्यांना चाखायला देतो. आणि ह्या ज्या आंब्याची जी लागवड केली आहे ना, त्यांना आपण आता भेटूया. त्यांचं नाव आहे अभिजित सुर्वे. त्यांचा जन्म दादरला झाला आहे. त्यांचं संपूर्ण शिक्षण पण दादरला झालं आहे. पण ते लहानपणी कोकणात रत्नागिरीमध्ये त्यांचं आजोळ आहे, तिथे ते सुट्टीत जायचे. तर ते नेहमी सांगतात की त्यावेळी त्यांनी जे आंबे खाल्ले होते तिथे, ते अप्रतिम होते. त्याची साईज, त्याचा कलर, त्याचा रंग, त्याची चव. तर त्यांच्या डोक्यात एक स्वप्न होतं तेव्हापासून त्यांनी बाळगलेलं की आपण स्वतःच्या आंब्याची झाडं लावून त्याचे आंबे खायचे, बाजारातले विकतचे नाही. म्हणून त्यांनी कोलाडला इथे जागा घेतली. हा पूर्ण प्लॉट जर तुम्ही बघतात ना, हा बॅरन होता, एकदम उजाड माळरान होतं इकडे. तिथे त्यांनी ही झाडं लावली आणि गेले बारा वर्ष ते हे त्यांचं स्वप्न जोपासत आहेत. तुम्ही जरा बघाल, ही बाग अतिशय छान आहे, खूप मस्त. आणि आता इथे आम्ही आलेलो आहोत आमच्या ह्या झाडांचा बघितला, सुंदर बाग आहे. सीझनमधला पहिला आंबा आम्ही इथे आता काढणार आहोत झाडाचा. मग हा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. ही पूर्ण बाग आहे. आता आपण आंब्याचा काढणीला सुरुवात करणार आहोत. मी अभिजित सुर्वे यांच्याशी तुमची गाठ घालून देते. हे मिस्टर अभिजित सुर्वे,
नमस्कार.
दाखवा बरं. ओके, हा तुमच्या या सीझनचा पहिला आंबा आहे. छान, सुंदर. तरी या आंब्याचं वजन काय असेल?
साधारण तीनशे चारशे ग्रॅम वजन असू शकेल.
ओके, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोचा हा एक आंबा झाला ना. सुंदर सुंदर. निसर्ग कसा भरभरून देतो जर आपण निसर्गाची काळजी घेतली तर. तर तुमचं अभिनंदन, तुमच्या सीझनचा हा पहिला आंबा तुम्ही काढत आहात.
धन्यवाद.
आम्हाला पण खायला बोलवा. Thank you, thank you very much.